नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या पावसाळा चालू आहे आणि नेहमी मुलं हट्ट करतात काहीतरी वेगळं बनवण्याचं. तर आज आपण दाबेलीची रेसिपी बघणार आहोत. कच्ची दाबेली अगदी सिंपल आहे, झटपट होणारी आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. शक्यतो दाबेली मसाला जो आहे ते भाजून घेतात, पण मी इथे इन्स्टंट बनवते. आपल्याकडे जरी हे सर्व ड्राय मसाले अवेलेबल असेल तर आपल्याला दाबेली मसाला वेगळा बनवण्याची काही हरकत नाही आहे. आपण ही माझ्यासारखी शॉर्टकट ट्रिक जी आहे ती फॉलो करू शकतात. आता मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. इथे मी फक्त माझ्याकडे सोपची जी आहे ती पावडर नव्हती म्हणून मी इथे मिक्सरला फिरून घेते. जर सोपची जरी पावडर असते तर आपल्याला हे मसाले मिक्सरला फिरवायची आवश्यकता नव्हती, पण मी इथे आता सर्व ड्राय मसाले पण ॲड करून घेते. इथे आपण चवीनुसार तिखट घालून घेऊया. थोडीशी साखर घालायची आहे, मीठ घालायचं आहे, थोडंसं चाट मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि जो खडा मसाला असतो तो पण घालायचा आहे आपल्याला. तर हे सर्व मिक्सरला व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे आणि झाला आपला दाबेली मसाला तयार. तर कुठल्याही प्रकारचा दुसरा मसाला भाजण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. झटपट असा आपण हा दाबेली मसाला तयार करून घेऊया. आता यासोबतच मी इथे लाल चटणी बनवते आहे, पण ही चटणी जी आहे ते मी थोडीशी शेव घालते, त्याने त्याचा कलर लाल न होता केशरी असा झालेला आहे, पिवळसर. तर इथे भरपूर प्रमाणात लसूण घालून घेतलेला आहे मी आणि आपल्या जे हिरव्या मिरच्या असतात त्याच्यामध्ये लाल मिरच्या झालेल्या असतात त्या घालून घेतलेल्या आहे. आपल्याकडे जर नसेल तर जी आपली फिक्की मिरची असते, बेडगी मिर्च किंवा काश्मीरी मिर्च, ती आपण घालू शकतात, किंवा जर मिरचीच नसेल तर आपण फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणात लसण आणि लाल तिखट आणि शेव आणि लिंबू वगैरे पिळून आपण ती चटणी तयार करून घेऊ शकतात. अगदीच चटणी नाही केली तरी चालेल. आता इथे बटाट्याची भाजी बनवून घेऊया. कढईमध्ये मी तेल घातलं थोडंच अगदी आणि जो आपण दाबेली मसाला तयार केलेला होता तो फक्त घालून घ्यायचा आहे. बाकी काही आपल्याला एक्स्ट्रा घालायची आवश्यकता नाही आहे. शक्यतो आलं लसूण पेस्ट आपण वरून घालू शकतात आणि स्पायसी देखील बनवायचं असेल तर तिखट देखील आपण ॲडिशनल घालू शकतात, पण मी इथे कमी स्पायसी बनवलेली आहे. वरून मी वेगळं तिखट घालणार आहे. मी पुन्हा थोडासा वरून दाबेली मसाला घालून घेतलेला आहे आणि तिखट घातलं. आता छान असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे स्मूद असं आपल्या पावलं जे आहे ती भाजी व्यवस्थित राहील. आता भाजी रेडी झाल्यानंतर आपल्याला ते एखाद्या छान असं प्लेटमध्ये काढून घ्यायची, जेणे की जेव्हा आपण फिलिंग करू तर आपल्याला फिलिंग करताना अगदी सोपं जाईल.
म्हणून भाजी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आता जे जे इंग्रेडियंट्स आपल्याला दाबेलीमध्ये घालायचे आहे ते आपण त्या भाजीवर ॲड करून घेऊया. कांदा जो आहे तो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील त्या भाजीवर टाकून घेऊया. कोथिंबीर आणि डाळिंब देखील इथे मी घेतलेले आहे. जर आपल्याकडे डाळिंब नसेल तर ज्या टुटी फ्रुटी असतात त्या देखील आपण घालू शकतात. शेंगदाणे जे आहे ते मी आपल्याला एक टीप सांगते. शेंगदाणे भाजण्यापूर्वी मी थोडासा त्याला पाण्याचा शिपका दिला होता आणि मग त्याला छान असं खमंग भाजून घेतलं आणि त्याने काय होईल, आपले साल जे आहे ते अगदी पूर्ण व्यवस्थित निघून जातात शेंगदाण्याचे. तर शेंगदाणे भाजण्यापूर्वी थोडंसं 5-1 मिनटं आपल्याला शिपका देऊन ठेवायचं आहे त्याला, नंतर भाजून त्याचे साल काढून घ्यायचे. आता थोडीशी शेंगदाण्याला पण आपण मसाला लावून घेऊया दाबेलीचा. मी तिखट आणि जो दाबेलीचा आपण मसाला तयार केलेला होता तो घालून आणि त्याच्यामध्ये ना शक्यतो आपल्याला शेंगदाण्याचं तेलच वापरायचं आहे, छान चव येते त्या तेलाने दाबेलीला. तर असं आपल्याला सर्व तयारी जी आहे ती करून घ्यायची. माझ्याकडे आंबट गोड चटणी देखील अवेलेबल होती, मी रेडीमेडच वापरलेली आहे. आपल्याकडे जर नसेल तर तयार करून घेऊ शकतात किंवा अगदी आपण टोमॅटो केचप देखील लावू शकतात. आणि ही स्पायसी चटणीमध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. यामध्ये शेव, लसण आणि मिरची घातलेली आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या थोड्याशा, चवीनुसार मीठ. आपण जो दाबेली मसाला केलेला होता त्यामध्ये मी थोडंसं लिंबू सत्व देखील घातलेलं आहे. आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर देखील घालू शकतात, छान असं खटास येण्यासाठी. तर इथे पाव घ्यायचे आपल्याला छान असे फ्रेश आणि पावलामधून कट करून घ्यायचे. एका साईडने आपल्याला जे आहे ते पॅकच ठेवायचं आहे, जेणे की छान असा मसाला जो आहे तो पूर्ण बसेल. तर अशा पद्धतीने पाव जे आहे ते कट करून घेतल्यानंतर एका साईडला आपल्याला जी चिंचेची चटणी असते, चिंच आणि खजूर, ती लावून घ्यायची. जर नसेल तर काही हरकत नाही, आपण टोमॅटो केचप देखील लावू शकतात. आणि जर आपल्याकडे ही जे देखील चटणी नसेल लाल, तर आपण पुदिन्याची चटणी जर असेल तर ती देखील लावू शकतात. आणि आता आपण हा जो मसाला तयार करून ठेवलेला होता बघू शकता, अगदी एकच स्पून घ्यायचा आहे आणि तो मस्त पावमध्ये दाबून द्यायचा आहे. आणि ते दाबल्यानंतर वरून पुन्हा कांदा, शेंगदाणे आणि डाळिंब घालून पुन्हा नंतर आपल्याला पुन्हा बटाट्याची फिलिंग त्यामध्ये भरायची आहे. दाबेली यालाच म्हणता, जे पावमध्ये अगदी दाबून आपण मसाला बनतो त्यालाच दाबेली म्हणतात. म्हणून शक्य तितका मसाला आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर मी इथे पुन्हा आपल्याला एक पाव जे आहे ते फिल करून दाखवते. आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये इंग्रेडियंट्स जे आहे ते कमी किंवा जास्त करू शकता.
बघू शकतात मी पहिल्या पावमध्ये जे आहे ते दोनदा 2 स्पून भाजी घातलेली आहे आणि आता ह्या दुसऱ्या याच्यामध्ये फक्त एकदाच घालून घेतलेली आहे. आणि वरून कच्चा कांदा, शेंगदाणे, शेव हे जे आहे ते आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि साईडने छान असं त्याला शेवमध्ये आपल्याला त्याला चिटकवून घ्यायची शेव, डाळिंब, शेंगदाणे. आणि आता मी इथे तवा जो आहे तो गरम करून घेतलेला आहे. बटर घालू शकता, तूप घालू शकता किंवा तेल घालू शकता तव्यावर, आपल्याकडे जेही अवेलेबल असेल ते. आणि छान शेवामध्ये आपल्याला पाव जो आहे तो अशा पद्धतीने दाबून आणि तव्यावर ठेवून द्यायचा आहे. अगदी छान अशी चव झालेली आहे. आणि आपण हे जे दाबेलीचे पाव आहेत ते आपण गोड चटणीसोबत सर्व करू शकतात किंवा टोमॅटो केचप, हिरवी चटणी याच्यासोबत आपण देऊ शकतात किंवा अगदीच कच्चा कांदा, डाळिंब आणि शेंगदाणे जे असतात ना ते छान असं मिक्स करून आपण हे सर्व करून घेऊ शकतात. मी इथे तूप घातलेलं आहे घरचं बनवलेलं आणि छान असं आपल्याला त्याला दोन्ही तिन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकतात पाव अगदी क्रिस्पी झालेला आहे आणि दाबायचे छान आपल्याला. दाबेली यालाच म्हणतात की पावमध्ये मसाला जो आहे तो अगदी दाबून आणि छान असं गरम करून आपण बघू शकता मार्केटमध्ये अगदी ते माणसं जे आहेत झालेले पाव देखील अगदी साईडला लावतात, जेणे की ते कंटिन्युअसली गरम राहतात. तर हे छान अशा पद्धतीने आपल्याला त्याला भाजून घ्यायचे. मी सर्व साईडनी छान त्याला भाजून घेते आणि गरम गरम आपण हे सर्व करू शकतात. आपण जर अशा ह्या साध्या आणि सोप्या जर डिश मुलांना तयार करून दिल्या तर मुलं बाहेरच्या कोणत्याही डिश ज्या आहे ते खायचा हट्ट करणार नाही. पावसाळ्यामध्ये बाहेरचं शक्यतो खाणं आपण मुलांचं टाळलंच पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने एखादा दोन इंग्रेडियंट्स नसला तरी चालेल, जसं की डाळिंब नसलं तर टुटी फ्रुटी ॲड करू शकतात. आणि छान असं मुलांना ह्या आपण डिश तयार करून दिल्या तर मुलं अगदी आवडीने खातील. संध्याकाळी जरी आपण अगदी 2 ते 3 पाव जर मुलांना दिले त्यांचं गच्च असं पोट भरेल आणि मुलं देखील खुश होईल, तोंडाची देखील चव अगदी सुरेख होणार आहे. तर नक्की आपण ही रेसिपी ट्राय करा. अशा पद्धतीने मी अगदी सिंपल असं त्याला सर्व केलेलं आहे. वरून जे आहे ते पुन्हा थोडेसे शेव, डाळिंब आणि कच्चा कांदा घालून ते आपण सर्व करून घेऊ शकतात. गोड चटणी जर दिली तर अगदी छानच. तर बघू शकतात आपली दाबेली जी आहे ती रेडी आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.